जी लोक 15 वर्ष कोरेगाव मतदारसंघाचं नेतृत्व करतायत, या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्या व्यक्तीला आज विकासाच्या कामावर जर ती व्यक्ती बोलत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे आणि हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं अपयश आहे. मी त्यांना जाहीर आव्हान देतो की आपण कोरेगाव शहर असू द्या किंवा मतदारसंघातला एखादं गाव दाखवा ज्या ठिकाणी तुम्ही एखादं चिरकाल टिकणारं काम केलेलं आम्हाला दाखवा. म्हणजे 15 वर्ष तुम्ही विधानसभा सदस्य होऊन फक्त नळावरच्या भांडणासारखे नॅरेटिव्ह पसरवून तुम्ही या ठिकाणी इलेक्शन करू पाहता, हे तुमच्या राजकीय जीवनाचं अपयश आहे.
तुमच्या मागच्या ताकद मला जिंकून देत नाही, म्हणजे काय तुमच्या मागं ताकद आहे?
माझ्या मागं सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. मी भूमिपुत्र आहे. माझ्याकडं जी ताकद आहे ते म्हणतात ते खरं आहे. माझ्या मागची ताकद ही कोरेगाव मतदारसंघातल्या भूमिपुत्र जनतेची ताकद आहे आणि ही ताकद त्यांना कधी निवडून येऊन देणार नाही. त्याचं कारण असं आहे, एकतर ते भूमिपुत्र नाही आहेत आणि दुसरं 15 वर्ष त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळं ते म्हणतात ते 100% खरं आहे.
ते असंही म्हणत आहेत की महेश शिंदे यांचा 6 महिने मला आत टाकण्याचा डाव होता आणि मी जर आत गेलो असतो तर त्यांनाही आत यावं लागलं असतं.
हे बघा, डाव टाकणारे का आम्ही नाही. त्यांनी एकही केस महेश शिंदेनी त्यांच्या विरोधात टाकलेली दाखवावी. ही जी केस आहे ही केस मी पुन्हा उच्चार करतो, ते पालकमंत्री असताना राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळामध्ये आणि पालकमंत्री बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये अशा 2 केस झालेल्या आहेत. पण मला एक सांगा, ते म्हणतात तुम्ही कशासाठी बिहेव करता ह्या सगळ्या गोष्टीचा? मला एक सोपी गोष्ट सांगा, त्यांनी सरळ जाहीर करायचं ना, शेतकऱ्यांची जी जमीन आहे त्या जमिनीवरती जे गाये बांधले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हॉस्टेल होणार होतं, तर मग त्यांनी काय करायला पाहिजे आता? जर त्यांना खरोखर पश्चाताप होतोय त्यांनी केलेल्या कृत्याचा, तर स्वतःच्या कुटुंबाच्या नावानं असणारे जे 56 गाय आहेत ते त्यांनी पटकन सामान्य जनतेच्या किंवा शेतकऱ्यांच्या मुलांच्या नावानं करून दिले पाहिजेत. एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. तुम्ही जे चोरलं आहे गोरगरिबाचं ते माघारी द्यावं एवढीच अपेक्षा आहे, बाकी आमच्या काहीच अपेक्षा नाहीत.
Thank you.